थोडस थोड संयम ठेवा शांत राहा होईल काय ना काय होईल सकाळी कार्यालयात जाऊन टाकायचं

भाई रे उणा चला के भाई ब्लड परला है सब परला है भाई हां जाने टिकट दे आ जाने टिकट दे करला या कलर भी टिकट नहीं है भाई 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 मा तो बंद कर माझ्या भाजप माझ्या स्ट्रॉंग नाही आहे भाजपचे लोक नाही सरळ जबाबदारी फक्त पक्ष राहणार आहे हे एक लक्षात ठेवा आणि तुम्हाला माझ्यासाठी सगळ्यासाठी भांडणं आणि मला न्याय देणं माहिती झालं कुलकुर झाली तर माझी बीपी दोनशे पन्नास दोनशे चाळीस होते हे सलैन काल सुट्टी झाली माझी काल आणि मला आज फॉर्म भरायचं ना आजच्या गाडीला मला म्हणताय का तुमचं तिकीट नाही आहे तर मला आधी सांगायचं ना तिकीट नाही म्हणून मला बरं महिला म्हणून आज एवढी तीन मैल आघाडी पाचशे मैल आघाडी पाचशे मैलामध्ये मी एकटी म्हणता ना आम्ही कार्यकर्त्याला न्याय देतो कार्यकर्त्यालाच न्याय देतो कार्यकर्त्याचे इलेक्शन आहे मग कोणत्या कार्यकर्त्याला न्याय दिला तुम्ही महिला आघाडी म्हणून लाडकी बहिणी माझी आज तुमच्या एवढ्या लाडक्या बहिणी तर लाडक्या बहिणीमध्ये मी एवढी आज तुमची एक महानगर प्रमुख एक मोठे जिल्ह्याची पदाधिकारी

शहर प्रमुख उपशहर प्रमुख आहे सगळ्यात विभाग आहे शाखा आहे सगळे एकीनं मी फॉर्म भरलं नाही मी मी काय म्हणतो तुम्हाला तरी एखादीला कमिटी भेटल तुम्ही रेस मध्ये राहा इच्छुक म्हणून तरी फॉर्म भरा नाही सगळ्या महिला आघाडी माझ्यासाठी त्याग केलाय नगर शोक झाले तर आम्हाला लय अभिमान आहे तुम्ही आम्हाला मैल आपल्याला माहिती होत का होत आपलं जाऊन ते सोडावीच्या कापलेले तिकीट आपले कापले जन काही होत नाही